हा तर बाय स्वागत आहे तुमचं आपला एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललो वावरामध्ये, ते कापूस घेऊन यायचाच आहे म्हणे, आम्ही चाललो आता. येरू घेऊन भेटन तर खाऊ म्हणता, हो की नाही बे?
हो हो रे.
हो.
आता यानं मला म्हणजे सांगलं होतं नाही का, का चाल बा म्हणून वावरात असं तसं.
बाला
आता कोणता काम आहे का तेवढा मला नाही माहीत, जे गेल्यावर समजेन आता काय होतं नाही का.
समजातो
चला आता समोर दाखवतो कसं काय आहे तर.
दगडी इथं नाही का कापूस येत आहे.
हो ना.
हे आपले
दगडी हेच
हे
विनोद भाऊ
दगडी ते काय माती उचलायचे तर समजून
आमचे मीना भाऊ आहे.
गागरामाजी,
मी गाडी चालवत
गागरा माती उचलायचे ते
हे
आहो.
तेव्हा समजून जाय.
गाडीवाले या बालाजी.
हाय. ह्या
हा हाय, होते की होते की होते की झाला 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 होते.
हाय हॅलो छोटा आहे.
हेल्पर वाला ट्रक वाला.
हेल्पर आहे हमारे.
हा तर भाई बुरा मावलो ना, तर आम्ही चाललो समोर. मग समोर दाख-, दाखवतो तुम्हाला कसं काय आहे तर. तर भाई आता सा-, समोर जायचं होतं ते पुट्टे म्हणे इथं येरुण्याचं झाड आहे म्हणे, चाललो होतं तिथं. तिथं म्हणजे येरुण्या की नाही म्हणते नाही का, येरुण्या खाऊन घेऊन जाईन म्हणलं मी.
हो आ-
हो दे ॲट साला बुरा मावलंच केला बे.
माव
भूषण
कारीवारी बाय आहे कुठे गेली? हे बाय, हे बाय, अबे थांब ना, मल, मल दे ना तू दाबते.
अगं हे तोडून दे ना का मला हे वाली.
कोणती बे?
हे हा.
थांब
म्हणजे तू तू म्हणजे लावून दे.
पाय भूषण तू गद्दार.
देतो घे ना बे. अबे ना ना. हा तर बाय पाहू शकतो इकडे येरुण्याचं झाड आहे, झाड झाड हे झाड झाड आहे नाही का.
जा जा हा
आम्ही येरुण्या घेऊन दाबतो मस्त आणि जातो समोर. हा तर भाई आता पुऱ्या येरुण्या तोडलो आम्ही, मस्त दाबलोय. आता जेवढ्या काही मी तुला हे यायला दिलो आताच ना पुरत म्हणे, काय करा
मा हातच नाही पुरत तर मी का करू?
होते की होते की. आता आम्ही आलो वावरामध्ये नाही का, इकडं धान बांधणं चालू होता. तर लोक बांधून झालं म्हणजे ते गाव का धान घेत नाही का, काम त्याला बे?
वाटप
हा धान वाटप करते, म्हणजे जेव्हाची तेव्हाच करून टाकते आहे नाही का, मग काय झंझट नाही राहत ना तेवढी. हा तर भाई पाहू शकता इकडं आपली बैल चरताय, इकडे धान बांधणं चालू आहे, वाटपही चालू आहे, डिबली बांधत आहे. थांबे मला दे दोन तीन. ए बोलत आहे ना काढा पुरा. ते पाहू शकता ते डिबली आहे ना, त्या दोन मासाच्या समोर ते, त्याला आम्ही डिबली म्हणतो नाही का. हा धान वाटपही केला पुरा,
आणला जातो हे वाटप झालेलं आता चालले म्हणा
ठोकटाक केलाय. आता लोक चालले घराकडे. हम्म बांधायला चालले का दुसरा?
दुसरे बांधणे झाले म्हणे आता. म्हण आता सॉरी म्हणा, दुसरे बांधण्यात चालले म्हणा.
सॉरी गिरी नाही समज, समज सब समजते हे येरून पुरा झाला खतम झालं,
नाही ना खतम.
तोड लागते तुला.
कंगाल केला याले.
झाला लहान जातो. अरे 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 भैया लहान जातो झाला.
गाडी मला मारा ठेवू का गाडी?
आम्ही सोडून दिलं की त्याले. आता चालले मोठे एवढे जण आहे.
आता चालले बांधाले दोशा घेऊन.
हम्म हे आता कुठे झाला? ओके, आम्ही पुरी पाण्यामध्ये शेती केली, म्हणजे हो ना, पाण्यामध्ये शेती केली.
हो, पाण्यामध्ये शेती केली.
तुम्हाला समोरचं दाखवतो, म्हणजे पुरा पाण्यानं भरून होते. हे बा दिसता काय तर समोरून दाखवतो, पूर्ण दिसते बा क्लिअर मध्ये.
तिथं आमची विहीर आहे.
पा पुरा पाणी आहे. इथून आम्ही काम त्याला अडशाच म्हणते ना, धान कापल्यावर जे राहते ते अडशामध्ये झाले, ते उचलून आम्ही हे तर ठेवलो येथे ह्या पारीवर.
हा, असं.
का करा पुरा सोडून जायचं ह्या पाण्यानं. किती पाणी आहे पुन्हा खावा, काही टेन्शन नाही, पण झाड पाहून खावा. झाडावर काय आहे ते माहीत नाही. आता ह्याच झाडावर पाहतो मी, गेंडवल आहे. गेंडवल समजत नाही, गेंडवल नाही समजत तुम्हाला, मी असं दाखवतो नाही का.
तो दसला चांगला सुचते, दसला चांगला सुचणार आहे तुम्हाला.
हे बा कुठे गेला हे बाय, याला म्हणते आमच्या भाषेत गेंडवल.
आम्हाला भाऊ.
हा डसला तर पुरा सांगाच नको. मग आता का करू का करू का नाही असं होऊन जाते नाही का. हा दोन मले
आणि मले हो हो
एकच तर पाय असा बांधते कसा बे मग काट पाडली ना. हा हे असं बांधला का असं राहिलं पाहिजे, म्हणजे ते कापूस टाकायचा नाही का, मग ते सोडला का मग
हम्म, टाकलं.
थांबो.
याच्यात टाकायचं. या होईन बे दे का मग मी बांधतो.
मले का गेलो.
आता आम्ही कापसाचं हे बांधतो, का म्हणते त्याला, वट्टा वट्टा बांध ना.
हे अरुणाचं झाड इकडे हे एक गाडी येत आहे, आता तुम्हाला दिसून जाईन आता.
इकडे दाखव ना बे,
तेव्हा दिसली का थार होय, थार थार होय.
बे
आणि हा भूषणजी झाला का नाही जी?
खाली पाय ना बे, असं बांधायचं जाशील कापसाले मग. भाई आता आपण कापूस वेचायला सुरुवात करणार आहोत. हा कापूस घ्यायचा असा असा घेतला का हा कापूस इथं टाकायचा असा, याच्यामध्ये टाकायचा होय. सा कापूस वेचून घेतो मग दाखवतो तुम्हाला काय.
तर भाई आता कापूस येथून राहिला भूषण, तुम्ही पाहावे कसा असते तो.
तर पहा भाई तिथून इथून आम्ही ह्यावाले मी तीन राहिले आणल्या नाही का, हे एक, हे दोन, हे तीन. पुरा कापूस सवन किलो. हा बघा पुरा भरून गेला नाही का वट्टा. हा याचा वट्टा का ना. हा एक दोन सोडलेच नाही तिथे, तेव्हा तिथंही आहे.
हे माहिती नाही बाबे.
मग हे एक दोन तीन ह्या माझ्या लाईनी होय.
अरे एक दोन तीन.
हम्म माती तेव्हा ते एक दोन आहे तेव्हा.
हा खराब खराब
हा का हो तोड मस्त बे.
पण करते नाही का, म्हणून यांच्याकडे लक्ष ठेवावं लागते. काही करून टाकते लेकाचे. आता त्या त्यालेच पा पा झाली ना दाखवली लायकी आखरी नाही का. म्हणून म्हणतो सुधर बे काहीतरी सुधर.
का सुद्धा
का सुधर म्हणजे भाई पुरी लाईन आणली मी नाही का. आता मी तिकडल्या लाईनीत चाललो. ठीक आहे.
आणि हे बे हे हे कोण उचलून बे
अबे ते तोडता मी आता बे.
समोर दुसऱ्या मला पहिला.
हा, हा, राहू दे.
कोण घालू खूप द्या ते.
हे जास्त माझा कापूस आहे बापू.
हो राहू दे तू,
हो.
हा काय राव ते दिसत नाही का?
राहू दे बे, राहू दे. तू आंघोळ करून आला बे?
नाही.
झाला ना मग, झाला कमी कापूस येतला मग. तर भाई एवढा कापूस येसला आता. आता तिकडला तीन वरी यायचा आहे. थ्यायच तर मग थ्या मग थ्या मग थ्या यायला का घरा. तर भाई पुरा त्रास येऊन गेला का सांगते. हो हो चाललो चाललो,
बहुत तरस आला आम्हाले कापूस.
आता आम्ही घरी चाललो.
आता आम्ही घरी जातो, जेवण करतो बढियापैकी आणि गाडी गाडी खेळायला जातो. हो.
मग धंदेच नाही तर
अबे तुले धंदे नाही बालाजीले कापूस येसता नाहीत बालाजीले का म्हणा बालाजी.
एवढे वेचले मोठा बापरे.
हम्म का सांगते बे तू? देंगणे बिंगणे म्हणू नको.
नाही तर
मारून देत.
कानपडा खाली दोन देऊन दे.
बंद केला का चालू केला का?
चालू.
देखो
बसू नको, उभे राहा टोकरी देऊ.
कसा हो का? आवर बे
अरे मी चांगले दोघे जण
मोडी आता हे कधी घाल.
खालता आवर. हा
आता हो तसा घाल.
बे
का म्हणते बाला, जेवलास? हा
नाही उपाशी आहो.
भाई आता आज आजचा पुरा कापूस म्हणजे झाला झाला नाही
होत आहे.
होवाच आहे, पण आता आजच्या पुरतं तर एवढं झाला पूर्ण. आता हा गट्टा आहे दिसताय का? हा हा गट्टा उचलतो, नेतो बंडी मांडतो, चलो घरा का असं करू. चलो ये दे इकडे.
ढगाल पाणी. हा?
बोक दिसत नाही आले सांगून सांगून आलं तर बायकोच्या पाणी सहाला या मी इथे.
त त ढगाल.
有人。
तू तरी बे
तिथं मग काय माहित.
बे
पुढे मग जागा नव्हती बे बसायला.
येत टाकून ठेवली. तर भाई आता कापूस येचून झाला आहे. आता दोन दोन तीन वरी आहे नाही का, त्या उद्या घेऊन येचून टाकीन. आजच्या पुरते एवढाच ठेवतो व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.